नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sadguru Coaching Classesच्या YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओचा विशेष आहे दशांश अपूर्णांक. याचा ऑलरेडी एक व्हिडिओ झालेला आहे. हा आहे दशांश अपूर्णांकाचा भाग 2, ज्यामध्ये आपण शिकणार आहे दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी, म्हणजे addition and subtraction of decimal fraction. तर आता आपण मांडणी बघूयात कशी करायची. यातलं 1 नंबरचं गणित आणि 5 नंबरचं, म्हणजे एक बेरजेचं गणित आणि एक वजाबाकीचं गणित मी स्वतः सोडून दाखवणार आहे आणि बाकीचे गणित माझे विद्यार्थी सोडवणार आहेत. तर बघूयात आज आपले विद्यार्थी कसे छान छान परफॉर्मन्स करतात ते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिलं जे सम आहे बघा, बेरीज आणि वजाबाकी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण बेरीज करतो ना त्याच्यामध्ये टर्म्स मागं पुढे झाल्या तरी काही फरक पडत नाही. म्हणजे समजा थोडक्यात 5 मध्ये 4 मिळवले, किती झाले? 5 + 4 9 झाले. आणि 4 मध्ये 5 मिळवले, 9च झाले, म्हणजे काही फरक पडला का? पण सबट्रॅक्शन असेल, 5 - 4 असेल तर किती होणार? 1 होणार. आणि 4 - 5 असेल तर इंटिजर इंटिजर -1 होणार. काय होणार? हा, म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची, नेहमी लक्षात ठेवायची की जेव्हा आपण सिक्वेन्स बदलतो ना, बेरजेतला गुणाकारातला सिक्वेन्स बदला काहीच फरक पडत नाही, पण भागाकार आणि वजाबाकी असे असतात ना, त्यांचा सिक्वेन्स तोच फॉलो करायला लागतो. त्याचा सिक्वेन्स म्हणजे क्रम बदलून चालत नाही. समजलं सगळ्यांना? आता सगळ्यात महत्वाचं मांडणी. आता गणित आहे 905.5 अधिक 27.197, म्हणजेच इंग्लिशमध्ये वाचते मी 905.5 + 27.197. बघा आता इथे मांडणी करते मी. 905 पॉइंटच्या खाली पॉइंट आला पाहिजे, हा 5 झाला. आता दुसरी जी संख्या आहे तिथे युनिटच्या खाली युनिट 27 आहे, मग टेन्स प्लेस 27, पॉइंटच्या खाली पॉइंट आणि 197. बघा आता इथे आपल्याला बेरीज करायची. इथे बेरीज करताना आणि हे पहिल्यांदा ही मांडणीच आपल्याला कळत नाही. मांडणी करताना काय करायचं आपल्याला, मागं पुढे संख्या आहे, याच्यात बघा इकडे 3 संख्या, इकडे 1 संख्या आहे, इथे 2 संख्या, इथे 3 संख्या आहे. याच्यामुळे बऱ्याच जणांचं चुकतं. ज्याला मांडणी जमली नाही त्याचं गणित 100% चुकतं म्हणजे चुकतं. सगळ्यात महत्वाची आहे मांडणी. मांडणी काय करायची आपल्याला, पॉइंटच्या खाली पॉइंट लिहायचा, युनिटच्या खाली युनिट लिहायचं, टेन्सच्या खाली टेन्स लिहायचं, हंड्रेडच्या खाली काहीच नाही तर 0 देऊन टाकायचा. इकडे इथं आपण काय लिहिलं, ह्याला काय म्हणतो आपण दशांश, दशांशाखाली दशांश लिहिला, शतांश नाहीये मग शून्य ऍड केला, शून्याच्या खाली 9 लिहिला, इकडे पण नाहीये म्हणून शून्याच्या खाली 7 लिहिला. हा दशांश, हा शतांश, हा सहस्रांश, म्हणजे हे 10, 100 आणि 1000. पण याला ही प्लेस नव्हती, मग आपण काय केले, एक्स्ट्रा ते 0 दिले. बघा संख्या संपल्यानंतर मध्ये नाही हा, मध्ये जर टाकले तुम्ही शून्य ऍड केले, तुम्ही म्हणता मॅडम सांगितले केले ते ऍड चालतं, असं चालत नाही. गणितात आपण शेवटी किंवा पुढे किती पण शून्य मानू शकतो. कधी पॉईंटच्या नंतर बोलते आम्ही, आणि तुम्ही म्हणता मॅडम 90 आहे, एक झिरो एक्स्ट्रा देऊन टाकतो, नाही चालणार. मग हा काय होणार, 900 होणार ना, 90 थोडी होणार. पण असं असेल 90 पॉईंट याच्या पुढे मी किती पण शून्य दिले, हे पॉईंट नंतरचे शून्य आहेत ना, याचा काही फरक पडत नाही. कधी पॉईंटच्या नंतर म्हणजे दशांश चिन्हाच्या नंतर आपण किती पण शून्य लावले, अलीकडे जरी किती शून्य लावले तरी मूळ किमतीत काहीच बदल होत नाही. लक्षात घ्या, पहिली आणि महत्वाची गोष्ट काय बोलले मी, की एक संख्या आहे, संख्याच्या पुढे आपण मनाने पॉईंट दिला, पूर्ण संख्या ही, पूर्ण संख्येच्या पुढे आपण काय केलं, दशांश चिन्ह वापरलं आणि किती शून्य वाढवले किंवा अलीकडे किती शून्य वाढवले, त्या संख्येमध्ये फरक पडत नाही. पण तीच संख्या नुसती अशी असली असती 90 आणि आपण शून्य लावले असते, जेवढे शून्य लावाल तेवढी त्याची किंमत काय झाली, वाढली ना. ही किंमत वाढून चालेल का आपल्याला? 90 आहे ना, 90च, आलं लक्षात? आपण पॉईंट नंतर देऊ शकतो, अशी डायरेक्ट आपल्याला ऍड करायची हे नाही. इकडे पुढे ऍड करू शकतो आपण, समजा 90 आहे, 90च्या पुढे इकडे किती पण ऍड करा, याचा काही फरक पडत नाही, मूळ किमतीत फरक पडत नाही. पण इथं दशांश नंतर नंतर काहीच फरक पडत नाही. मांडणी कळाली सगळ्यांना? बरं, बेरीज सगळ्यांना येते, सगळेजण पहिली दुसरी तिसरी पासून बेरीज करतात, बरोबर? सगळ्यांना बेरीज येते. मला सांगा, शून्यामध्ये 7 मिळवले किती झाले? शून्यामध्ये 9 मिळवले, 5 मध्ये 1 मिळवला. आता पॉइंटच्या खाली पॉइंट, त्याची जागा फिक्स आहे, बदलायची नाही. जिथं तिन्ही पॉइंट एका ओळीत आले पाहिजे आपले, सावधान मध्ये एकदम एक साथ नमस्ते सारखे एकदम खडे राहिले पाहिजे एका याच्यामध्ये, एका लाईन मध्ये स्ट्रेट दिसले पाहिजे. समजलं इथपर्यंत? आता 5 + 7, आता 12 आला एक, आपण त्याचे काय केले म्हणजे 12 आले ना, काय म्हणतात त्याला, युनिट प्लेस खाली लिहिलं, टेन्स प्लेस काय करणार, कॅरी करणार. म्हणजेच याचा आपण एकक स्थान खाली लिहिलं आणि दशक स्थान हातच्याला पुढे देऊन टाकलं. आता इथं आपल्याला तिघांची बेरीज करायची, कोणती ग? 1 + 0 + 2, आन्सर किती आलं? 3. 9 + 0. बर, आता या दोघांची बेरीज केल्यावर उत्तर किती आलं? 932.697. सगळ्यांना समजलं? बेरीज घुसली डोक्यात? ओके, पक्की?
परमनंट हा एकदम. ठीक आहे. सगळ्यात पहिले मांडणी आणि मी सांगितलेले नियम, बेसिक गोष्टी आहेत, त्या जर लक्षात ठेवल्या आयुष्यात कधीच तुम्ही डेसिमल फ्रॅक्शनला घाबरणार नाहीत. आलं का लक्षात? तुम्हाला काय वाटतं, पॉइंट आले फ्रॅक्शन मध्ये आलं की तुम्हाला असं म्हणजे हे होतं, असं वाटतं चुकतं की काय, येतं की नाही, असं बऱ्याच जणांना न्यूनगंड निर्माण होतो. पण खूप सोपं आहे गणित, फक्त त्याचे छोटे छोटे नियम असतात, ते आपण लक्षात ठेवायला पाहिजे. बघा आता पुढचं गणित घेतलंय मी वजाबाकीचे. गणित आहे 200.005. आता इथं तुम्ही मध्ये झिरो ऍड करू शकत नाही, हे ऑलरेडी तुमची संख्याच आहे एवढी मोठी. आणि इथं पुढचं आहे 17 म्हणजे 17186 म्हणजे 17.186 होता. बर, आता इथं काय झालं, योगायोगाने दोन्ही पण संख्या सारख्या होत्या, त्यामुळे आपल्याला काही ऍडजस्ट करायची गरज पडली नाही. इथं आपण झिरो लिहू शकतो आपल्या कन्व्हिनियन्ससाठी. इथपर्यंत कळालं? मांडणी सगळ्यांना कळाली. त्याच्यामध्ये इथं पण 3 पॉईंट होते, इथं पण 3 पॉईंट होते, मग एक्स्ट्राचे झिरो आपल्याला द्यायला लागले, फक्त आपण झिरो कुठं दिला, पुढच्या बाजूला. मांडणी कळाली, इथंच आपलं अर्ध गणित संपलं. आता फक्त छोटासा पाठ राहिला. बघा 5 मधून 6 जातील का? काय करणार तो? शेजारी जाणार, शेजारीकडे काहीच नाही, त्याच्या पुढे गेला, त्याच्या पुढे गेला, त्याच्या पुढे गेला, ह्या यांच्याकडे काहीच नाही चौघांकडे पण. मग cut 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 cut, इथं आलो, याला 1 द्यायचा, याला 1 देणार म्हणजे काय देणार हा? याला यांनी याच्याकडे 2 आहेत, त्यांनी 1 10 दिले म्हणजे 10 देतो तो, बरोबर? 1 देतो म्हणजे 10 देतो तिथं. मग याच्याकडे 2 मधून 1 गेला किती राहिला? 1. इथं 10 आले होते पण याला द्यायचंय ना उसना, आपल्या इकडे घ्यायचंय ना तो. मग आपण इथं डायरेक्टली 9 लिहिले तरी चालणार आहे, म्हणजे त्यामध्ये 9 9 9 9 आणि सगळ्यात शेवटी 10 आला. 10 + 5 15 झाले. किती झाले? 10 + 5. बर, परत एकदा सांगते मी, इथं जेव्हा मध्ये शून्य असतात ना, बरेच जण असे चुकीचं गणित करतात, शून्यातून 8 गेले 8 लिहितात, असे लिहिणारे खूप जण आहेत. मी खूप पेपर चेक करते, दरवेळेस बघते, किती पण हुशार मुलं असले ना कधी कधी बाय मिस्टेक होऊन जातं, म्हणजे आपल्या लक्षात पण येत नाही आपण इथं वजाबाकी करतोय बाबा, बेरजे ठीक आहे, शून्य कोणत्याही संख्येत शून्य मिळवला तर उत्तर तीच संख्येत आहे, पण वजाबाकीमध्ये नाही. शून्यातून जर आपण काही वजा करत असेल तर आपल्याला शेजारी जाऊन कॅरी बॉरो करायला लागतो. काय करायला लागतो? बॉरो. बॉरो म्हणजे उसने घ्यायला लागतात, बरोबर? आता आपण इथून उसने घेतले, 2 मधून 1 गेला, इथं आला, 10 आले होते, 10तला 1 पुढे गेला म्हणजे इथं 9 राहिले, इथं पण 9 राहिले, यातला 1 पुढे गेला, इथं पण 9 राहिले, यातला 1 पुढे गेला, इथे पण 9 राहिले, यातले 10 पुढे गेले, 10 आणि 5 15. सगळ्यांना ही मांडणी कळाली. आता करू मी वजाबाकी. 15तून 6 गेले, किती राहिले? 9तून 8 गेले, 9तून 1 गेला, पॉइंटच्या खाली 9 मधून 7 गेले, 9 मधून 1 गेला आणि 1 मधून 0 गेला, काहीच नाही गेलं. उत्तर आलं 182.819. सगळ्यांना समजली? आता तुमचा टर्न आहे. चला दुसरं गणित कोण करतंय? चला या आर्या बोले, आर्या बोले येतात ते गणित सोडवायला. मी मांडून पण देत नाही, तुझं तू मांड, फक्त अक्षर मोठं मोठं काढा.
आर्या गणित सोडवते आज आणि आर्याने काय लिहिलंय बघूयात आपण. 39.00 म्हणजे एक पूर्ण संख्या होती आणि एक अपूर्णांक होता. अपूर्णांक होता 700.665. Wow, very good Arya, छान गणित सोडवलंय. Very good, clap for Arya. Thank you Arya, you can sit. बघा गणित होतं 39. बघा इथं गणित दिलं मी 39 प्लस 700.65. याची आर्याने ऍडिशन केली. बघा मांडणी केली, छान मांडणी केली त्यांनी. 39 पूर्ण संख्या होती, इथे पॉइंट दिला आणि पॉइंटच्या पुढे 0 0 दिले का, तर आपल्याला हे 0 0 इथे जर आपण इथं मांडणी नीट नाही केली तर आपली बेरीज चुकू शकते. बघा छान छान मांडणी करून छान गणित सोडवलं आर्यानी. बर, पुढचं गणित कोण सोडवणार आहे? चला गणेश दौंड, चला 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 चला, व्हेरी गुड, छान लिहा, मोठे मोठे अक्षर काढा. हा गणित आहे 40, 3 नंबर आहेत बाळा, 40 पूर्ण पूर्ण संख्या आहे. पुढं पॉइंट मोजून घे, किती आहेत पुढं? 3 पॉइंट आहेत. व्हेरी गुड, 3 3 0 दिलेत, व्हेरी गुड. त्याच्या पुढे 27.7, ओके व्हेरी गुड. आता पुढं काहीच नाही म्हणून आपण 0 0 ऍड केले. आणि शेवटची संख्या आहे 2.451. शाबास, मांडणी एकदम छान केली. आता काय करायचं तुला? ऍडिशन आहे, तिघांची पण ऍडिशन आहे, त्यामुळे काहीच अडचण नाही. Very good, very good. 7 plus 4 11, 1 carry over, 10, 1 carry over. Very good, clap for Ganesh. Very good Ganesh. चला नेक्स्ट एक सम राहिले बघा, सबस्ट्रॅक्शन आहे, वेदांत मुंडकर सोडवतोय. चला वेदांत, घ्या पेन घ्या, छान अक्षर काढा मोठं मोठं, म्हणजे सगळ्यांना दिसेल. पॉइंट व्यवस्थित काढा, जरा डार्क करा पॉइंटला. Very good. 85.96 आणि सबस्ट्रॅक्ट करायचे तर आपल्याला 2.345. गणित आहे 4 नंबरचं गणित आहे. ओके, छान मांडणी केली, व्हेरी गुड. मांडणी बरोबर आहे, बरोबर. हातचा घेतलेला कमी करायचा पलीकडनं. हा very good. 5 minus 4 1, 9 minus 3, very good. पॉइंटच्या खाली point. Very good, clap for Vedant. Very good Vedant, thank you Vedant, thank you Arya, thank you Ganesh. चला अशा प्रकारे माझ्या विद्यार्थ्यांनी खूप छान गणित सोडवलेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये असेल गुणाकार आणि भागाकार. Thank you.